Dhule शहरातील प्रसिद्ध देवस्थान श्री संतोषी माता मंदिराचा वार्षिक उत्सव यंदाही उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच यानिमित्त आज श्री संतोषी माता मंदिर ट्रस्टतर्फे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील Dhule शहरातील पावन असलेल्या संतोषी माता मंदिराचा वार्षिक उत्सव यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त दिनांक चौदा, पंधरा, सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचा सामाजिक उपक्रम राबविण्यात आलाय. आज उत्सवाचा समाप्ती दिवस असल्याने श्री संतोषी माता मंदिर ट्रस्टतर्फे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दर्शनास आलेल्या भाविकांनी भंडाऱ्याचा उत्स्फूर्तपणे लाभ देखील घेतला.
बोला. हा, नमस्कार. श्री संतोषी माता मंदिर ट्रस्ट दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मंदिराचा वार्षिक उत्सव पंधरा सोळा चौदा पंधरा सोळा ऑक्टोबर या दिवशी आयोजित केला होता. पहिल्या दिवशी शहरातून देवीचं वाहनाचं अ, मिरवणूक असते. दुसऱ्या दिवशी होम हवन व पूर्ण आहुतीचा कार्यक्रम असतो. आज भंडाराचं आयोजन असतं. संतोषी माता मंदिर ट्रस्टतर्फे वर्षभरात विविध उपक्रम हे राबवले जात असतात. आम्ही अ, अ, म्हणजे संतोषी माता मंदिर ट्रस्टतर्फे शालेय शिक्षण साहित्याचं वाटप करत असतो. आरोग्याला काही मदत लागली नागरिकांना तर तीही आमच्या अ, यथाशक्तीप्रमाणे पुरवत असतो. हे सगळे उपक्रम अ, वेळोवेळी आम्ही राबवत असतो. काही नैसर्गिक आपत्ती असेल, पूर वगैरे, याच्यातही आमच्याकडून ट्रस्टकडून आम्ही मदत करत असतो. हे सगळं अ, संतोषी मातेची जी स्थापना, मंदिराच्या ट्रस्टची जी स्थापना आहे, श्री अनुसा अनुसायबाई अनुसा अनुसायाबेन मेहता यां- यांच्या मार्गदर्शनात झालेली आहे व श्री प्रकाशभाई मेहता यांच्या अ, मार्गदर्शनात हा सगळा उपक्रम आम्ही राबवत असतो वर्षभरात. या उपक्रमात आमच्या मंदिराचे जे ट्रस्टी आहेत आणि जे भाविक आहेत यांची आम्हाला मदत मिळत असते.